आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिवस. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच आदरणीय विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. सर्वप्रथम कुसुमाग्रजांना शतशः वंदन. सत्तावीस फेब्रुवारी हा प्रसिद्ध मराठी कवी आणि साहित्यिक वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी मराठी साहित्याला अभिजात दर्जा मिळवून दिला. त्यांच्या साहित्यसेवेला आदरांजली वाहण्यासाठी आणि मराठी भाषेचा प्रचार प्रसार करण्यासाठी दोन हजार एकपासून हा दिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा हे केवळ संवादाचे माध्यम नाही, तर ती आपल्या संस्कृतीचे आणि परंपरेचे प्रतीक आहे. त्यामुळे मराठी भाषा दिवस साजरा करून आपण आपल्या भाषेच्या जपणुकीसाठी योगदान देऊ शकतो. या निमित्ताने मराठीचा अभिमान बाळगूया आणि तिचे संवर्धन करूया.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.